हाथी घोडा पालकी,
जय कन्हैया लाल की,
हाथी घोडा पालकी.
जय कन्हैया लाल की.
यंदा पंधरा ऑगस्ट म्हणजेच शुक्रवारी आली आहे कृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्याच्या वद्य पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जयंती साजरी केली जाते. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदिशालेमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हे श्रीहरी विष्णूंचे आठवे अवतार मानले जातात. कृष्ण जन्माष्टमीची तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर ठरते. पंचांगानुसार पंधरा ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी संपेल. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. आणि म्हणूनच कृष्ण जन्माष्टमीचा सण हा पंधरा ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. आणि पूजेचा शुभ मुहूर्त हा पंधरा ऑगस्टला मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि सोळा ऑगस्टला gopalkala साजरा केला जाणार आहे. मुंबईत dahi handi ची धूम असणार आहे. बाललीला, नीती, मुत्सद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णाचे नेहमी स्मरण केले जाते. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्या सुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमो लिहायला अजिबात विसरू नका. पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अनेक लोक श्रावणामध्ये तीर्थक्षेत्री जातात, बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन करतात आणि तिथेच पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान करतात. हे दान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, त्याचबरोबर मृत्यूपश्चात आपल्याला स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा आणि स्नान केल्यानंतर आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करण्याकरता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. जर शक्य असेल तर आवर्जून थंड पाण्याने स्नान करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य देखील प्राप्त होतं. दुसरी वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे तुळशीपत्र. श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस आणि तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पत्र टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला दोन लवंगासुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या. ज्या लवंगा आपण टाकणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये लवंगा टाकून स्नान करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. त्याचबरोबर आपल्याला एक मूठभर पांढरे तीळ घ्यायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरिविष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच तीळ हे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय, तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता हे तीळ आपल्याला घ्यायचे आणि त्याला मिक्सरला वाटून त्याची बारीक पावडर ही तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर म्हणजे जसं आपण उटणं लावतो त्याप्रमाणे एक वाटी घ्या, त्यामध्ये ही जी तिळाची पावडर आहे ती टाका, त्यामध्ये थोडंसं तुम्हाला गंगाजल किंवा पाणी टाकलं तरीही चालणार आहे आणि त्याची पेस्ट ही तयार करून घ्यायची आहे. आणि सर्वप्रथम ही पेस्ट आपल्या अंगाला आपल्याला चोळायची आहे आणि त्यानंतर ह्या ज्या वस्तू आपण टाकलेल्या आहेत आंघोळीच्या पाण्यामध्ये त्या टाकून आपल्याला स्नानही करायची आहे.
पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नान ही करायची. ही स्नान करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरिविष्णू पूर्ण करणार आहेत. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायची, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचं व्रत करणार असतील तर तुम्हाला संकल्प करायचे, कारण असं शास्त्रामध्ये म्हटलं जातं जर आपण संकल्पयुक्त व्रत केलं तर त्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाच्या बाळ गोपाळ रूपाची पूजाही केली जाते. बाळ गोपाळ हे प्रत्येकाच्याच घरोघरी असतात, त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांनी त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचे आहे. त्यांना हळद लावून घ्यायची आहे, त्यांना पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी बाळकृष्णांना विविध प्रकारचे वस्त्र परिधान करू शकतात, बांगड्या घालू शकतात, हार घालू शकतात, मुकुट लावू शकतात. अशा रीतीने त्यांना सुंदर नटवायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या अगोदर बाळकृष्णाची मूर्ती तुमच्या घरी घेऊन येऊ शकता किंवा अगदी तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सुद्धा बाळकृष्णाची मूर्ती घरी घेऊन त्यांची पंचोपचार पूजा करून त्यांना आपल्या देवघरामध्ये स्थापित करू शकतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.